मित्रांनो, इंट्राडेमध्ये आपण बॉटमला कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो आणि त्यामध्ये आपण चांगला ट्रेड कशा प्रकारे एक्झिक्यूट करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल, आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. इथे निफ्टी फिफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट लावलेला आणि तुम्ही एक कन्सेप्ट नेहमी ऐकलेली असेल, डबल बॉटम, म्हणजे प्राइस खाली आली, वर गेली, परत खाली आली आणि परत वर गेली, याला डबल बॉटम किंवा आपण डब्ल्यू पॅटर्न पण म्हणतो. अजून एक ट्रिपल बॉटम म्हणजे परत इथून प्राइस खाली आली आणि परत वर गेले, याला ट्रिपल बॉटम. हे बॉटम बनत असता. मग आता हे बॉटम आहे ना आपल्याला प्रत्येक टाइम फ्रेमवर पाहायला मिळतं. आज आपण याचा इंट्राडेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करणार आहे आणि डेलीसाठी, वीकलीसाठी, मंथलीसाठी कसं करायचं ते आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कारण इंट्राडेमध्ये आपल्याला ही स्ट्रॅटर्जी कशा प्रकारे आपण अप्लाय करू शकतो. आणि सर्वात मेन, इथे मी कधी निफ्टी फिफ्टीचा चार्ट लावतो तर हे निफ्टी फिफ्टीमध्येच काम करणार आहे का? नाही, ही कन्सेप्ट सोडून द्या. हे चार्ट रीडिंग आहे मित्रांनो, हे प्राइसचं नेचर समजण्याचे आपण प्रयत्न करतो. तर हे स्टॉकमध्ये सर्व गोष्टीमध्ये जिथेही कॅन्डल फॉर्म होताना दिसताना तिथे सर्वीकडे ही सायकोलॉजी काम करताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे मी पर्टिक्युलर कधी बँकचा किंवा निफ्टीचा चार्ट लावतोय तर यामध्ये असं नाही ही price action इथेच काम करेल, नाही, तुम्ही स्टॉकमध्ये सुद्धा सेम price action काम करताना तुम्हाला दिसणार आहे. इंट्राडेमध्ये आपण पाहतोय की पाच मिनिटाचा टाइम फ्रेम लावलेला आहे. गॅप अप प्राइस ओपन झाली, वर गेली, खाली आली. मग आपल्याला जिथून गॅप अप ओपन होते आणि तिथून सपोर्ट घेऊन वर जाते, म्हणजे हा एक आपल्याला इंट्राडेसाठी बॉटम, लक्षात घ्या, इंट्राडेसाठी बॉटम म्हणजे इंट्राडेचा बॉटम आपल्याला इथे पाहायला मिळाला. प्राइस खालच्या दिशेला आली तर आपला हा बॉटम पूर्ण सेफ आहे. इथेच प्राइसने कुठे सपोर्ट घेतला, वर गेली, परत प्राइस खाली आली. आपण कधी यालाच पुढे क्लिक केलं तर आपल्याला इथे दिसेल एक्झॅक्टली तिथे सपोर्ट घेतला, परत वर आली, परत खाली आली, तिथे सपोर्ट घेऊन त्याने ब्रेक केलं. मग आपल्याला इथे काय पाहायला मिळालं, एक बॉटम, दोन, तीन. मग इथे ट्रिपल बॉटम कन्सेप्ट काम करते. आता ही कन्सेप्ट नेमकी कशी काम करते त्याच्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. प्राइस वर आली, बरोबर आहे, बायर ॲक्टिवेट आहे, इथे एक डिसंट प्रॉफिट पाहायला मिळालं, प्रॉफिट बुकिंग आली, प्राइस खाली आली. बायर परत वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न केला पण सेलर ॲक्टिवेट झाले, सेलरने प्राइसला खालच्या साईडला पुश केलं. पण प्रिव्हियस टायमाला तिथे सपोर्ट घेतलेला होता, प्राइसने एक्झॅक्टली तिथे सपोर्ट घेतला, म्हणजे ह्या लेवलमध्ये बाईंग होते, हे हा डिमांड झोन आहे, म्हणजे इथे लोक बाईंग करण्यासाठी तयार आहे, म्हणून परत प्राइस तिथे वरती जायला लागली, प्राइस परत खालच्या दिशेला आली, परत हा डिमांड झोन काम केला. मग आता तीन टायमाला तिथे कधी बाईंग होते तर या ठिकाणी आपल्याला समजतंय की इथे स्ट्रॉंग बाईंग आहे, स्ट्रॉंग डिमांड झोन आहे. तर या ठिकाणून जेव्हाही वरच्या लेवलला ब्रेकआउट होतं तर आपल्याला इथे एक ट्रेंड पाहायला मिळू शकतो आणि जो की तुम्ही पाहू शकतात की वरच्या दिशेला चाललाय, करंटली मार्केट चालू आहे. आता अजून एक लक्षात घ्यायचं, कधी इथून परत खाली आलं आणि मग पुढच्या टायमाला इथे बाईंग झाली आणि ब्रेक केलं तर इथूनही मोठा फॉल पाहायला मिळू शकतो. का? याच्या मागचे रिझन लक्षात घ्या. बायर इथे ऍक्टिव्हेट झाले, बायरने प्रयत्न केला वरती घेऊन जाण्याचा, सेलर ऍक्टिव्हेट झाले, परत बायर इथे ऍक्टिव्हेट झाले, वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, सेलरने परत प्राइसला पुश केलं, परत या ठिकाणी बायर ऍक्टिव्हेट झाले. आता तीन टायमाला बायर ऍक्टिव्हेट झाले, परत कधी सेलरने प्राइसला कधी पुश केलं तर या ठिकाणी बायर परत ऍक्टिव्हेट होणार नाही. बायर कुठे ऍक्टिव्हेट होतील? खाली कुठे सपोर्ट पाहायला मिळतो, हा इथे, तर मग बायर इथे ऍक्टिव्हेट होतील मित्रांनो. असं का होतं? तुम्ही स्वतः रिअलाइज करा की एखादा स्टॉक शंभर रुपयाला, तुम्ही तो शंभर रुपयाला परचेस केला. आता शंभर रुपयाला तुम्ही परचेस केल्यानंतर तो वरच्या दिशेला गेला एकशे पाच पर्यंत, परत खाली आला, परत तुम्ही थोडा ॲव्हरेज केला, परत वर गेला, परत खाली आला, परत ॲव्हरेज केला. तुम्ही परत परत शंभर रुपयाला बाय करणार नाही ना. कधी price action वरच्या दिशेची असेल तर तो परत शंभर रुपयाला यायलाच नको. एकदा आला, दोनदा आला, तीनदा आला, तुम्ही कितीदा शंभर रुपयाला त्याला बाय करणार आहे? कुठे ना कुठे तुमची बाईंग, तुमचा पैसा इथे संपून जाईल आणि तुम्ही नव्याने इथे बाय करू शकणार नाही. त्यामुळे प्राइस खाली जाण्याची शक्यता असते. तर ही बेसिक कन्सेप्ट आहे. ही कन्सेप्ट कधी आवडत असेल तर लाईक शेअर करायचं आहे मित्रांनो, कारण तुम्ही जितके लाईक शेअर करणार ना तर ह्या कन्सेप्टवरच आपण इन डिटेल व्हिडिओ बनवू. ही स्पेसिफिक एक कन्सेप्ट खूप महत्वाची की एका रेंजला कितीदा बाईंग येऊ शकते किंवा कितीदा सेलिंग येऊ शकते, तर कमेंट नक्की करा. तर त्यामुळे प्राइस वरती जाते. आता प्राइस वर काय एवढ्या स्पीडमध्ये जाते? कारण इथे जे सेलर आहे सिमिलर, ते सेलरचे स्टॉप लॉस हिट होणार आहे. त्यांनी सेलिंग करायचा प्रयत्न केला, पण आता प्राइस त्याच्या वर निघाल्यामुळे इथे त्यांचे स्टॉप लॉस हिट झाले. मग आपल्याला इथे कोणती कन्सेप्ट पाहायला मिळाली? Triple bottom. आता थोडा आपण खाली जाऊया. इथे तुम्ही पाहू शकतात प्राइस वर आली, खाली आली, आपल्याला एक बॉटम पाहायला मिळाला. प्राइस परत वर गेली, खाली आली, आपल्याला सेकंड बॉटम पाहायला मिळाला. आता तुम्ही म्हणणार की तो एक्झॅक्टली त्या लेवलला आला नाही, नाही आला, बरोबर आहे, एक्झॅक्टली त्या लेवलला येणारच नाही. तुम्ही एकदम असं म्हणणार की एक ॲक्युरेट बॉटम हवा, तर असं नाही आहे. price action आहे मित्रांनो, ही काही फूटपट्टी किंवा स्केलने आपण काही इथे ड्रॉइंग नाही काढत आहे. तर प्राइस वर जाईल, खाली आली, वर जाईल, एवढा आपण डिफरन्स पाहायला मिळेल. प्राइस वर गेली, खाली आली, परत वर जाईल, याला थोडंसं कट करेल, इथे ट्रॅप करण्याचा आपण प्रयत्न करतील आणि वरती जाईल. तर हे प्राइस ॲक्शननुसार एक्झॅक्टली पाहायला मिळणार नाही. तर हे थोडंसं माइंडसेट आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. तर या ठिकाणी पण इथे काय झालं, बाईंग झाली, वर गेला, खाली आलं, परत इथे बाईंग झाली. याला आपण म्हणू शकतो हे स्ट्रॉंग आहे, हे स्ट्रॉंग पॅटर्न आहे, कारण इथे दोनदाच प्राइस खाली आली. इथे वरती आपण पाहिलं की इथे तीनदा प्राइस खाली येताना दिसली, पण याला आपण स्ट्रॉंग पॅटर्न म्हणू शकतो. आणि तुम्ही रॅली सुद्धा पाहू शकतात की हीच रॅली सेकंड दिवसाला सुद्धा कंटिन्यू चालू आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे प्राइसने बॉटम शोधू द्यायचा इंट्राडेमध्ये. प्राइस खाली आली, इथे एक बॉटम पाहायला मिळाला, प्राइस वर जाते, खाली येते, परत आपल्याला ऑलमोस्ट त्याच बॉटमच्या आसपास इथून प्राइस वर जाताना पाहायला मिळते. मग आपण याला काय म्हणू शकतो? Triple bottom pattern. आता मी तुम्हाला सांगितलं एक पर्टिक्युलर झोन असतो, याला आपण काय म्हणतो? Demand zone. तर हा एक झोन आहे मित्रांनो, या झोनमध्ये आल्यावर बाईंग होणार आहे. पहा एक्झॅक्टली ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की शंभर रुपयाची प्राइस आहे, मी शंभर रुपयाला बाय करायला तयार आहे. कोणी इथे नव्याण्णवला पण बाय करेल, कोणी इथे पंच्याण्णवला पण बाय करेल आणि कोणी एकशे पाचला पण बाय करायला तयार आहे. त्यामुळे हे प्राइसमध्ये आपल्याला खालीवर रेशो पाहायला मिळतो. पण एक मोठा मोठी आपल्याला काय लक्षात ठेवायचं, एक झोन पर्टिक्युलर काढायचा आहे की एका झोनमध्ये प्राइस आली आणि त्या झोनमधनंच ती वरती जायचा प्रयत्न करते, तर इथे बाईंग हॅपनिंग आहे, म्हणजे इथे डिमांड आहे, ह्या प्राइसला लोक घेण्यासाठी तयार बसलेले, तर तिथून प्राइस वर जाण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता वर गेली, परत खाली आली, इथून परत वर गेली. भरपूर अशा प्रकारचं तुम्हाला डबल बॉटम पाहायला मिळणार आहे. हे आपण इंट्राडे विषयी विचार करतोय. हा, पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, बॉटम म्हणजे काय? चार्टच्या बॉटमला प्राइस यायला हवी, कुठेही असं सेंटरला पकडायचं नाहीये. आता तुम्ही म्हणणार तुम्ही इथे का पकडलं, तर तुम्ही इथे पाहू शकता ह्या दिवशी मार्केट वर ओपन झालेलं होतं, म्हणजे त्या दिवसाचा इंट्राडे चार्टचा आपण बॉटम पकडलेला आहे. त्या दिवसाचा इंट्राडेचा, प्रत्येक इंट्राडेचा चार्टचा बॉटम बदलू शकतो. आता जशी प्राइस इथे वरती गेलेली आहे, नेक्स्ट दिवसाला कधी प्राइस गॅप अप ओपन झाली, इथे प्राइस इथून खाली आली आणि इथे सस्टेन केली, तर आपल्यासाठी हा बॉटम राहणार आहे येणाऱ्या पुढच्या दिवसासाठी. या प्रकारे आपल्याला आयडेंटिफाय करायचं. आणि मी तुम्हाला सांगितलं चौथ्यांदा कधी प्राइस तिथे आली तर मी त्यामध्ये इंटरेस्टेड नाही आहे बाय करायला, कारण इतक्यांदा प्राइस त्या ठिकाणी याला नकोय, मग तिथे मी बाईंग करणार नाही. मी त्याच्या खाली कुठे मला बॉटम पाहायला मिळतोय अशा ठिकाणी मी बाय करायला इंटरेस्टेड आहे. हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं. तीनदा कधी येऊन ब्रेक केलं तरच मी तिला व्हॅलिड करेल, चौथ्यांदा मी त्याला व्हॅलिड करणार नाही. ही साधी कन्सेप्ट आहे मित्रांनो. तर तुम्हाला कधी इंट्राडेमध्ये बॉटम शोधता आला तर त्या ठिकाणून तुम्हाला चांगला ट्रेड मिळेल. आता चांगला ट्रेड का मिळेल? मला इथे बॉटम सापडलेला आहे, थोडं गर्दी झाली आहे, आपण क्लिअर करून घेऊ मित्रांनो. मला इथे बॉटम सापडला आहे. आता मी बॉटम का आयडेंटिफाय करतो? माझा स्टॉप लॉस लहान आहे, माझा स्टॉप लॉस आहे ना मित्रांनो या ठिकाणी, आणि माझी एंट्री या ठिकाणी होणार आहे. माझा स्टॉप लॉस लहान झाला, त्या मोबदल्यात मला इथे रिवॉर्ड तर मस्त मिळालेला आहे. त्याचप्रमाणे परत इथे काय होतंय, सिमिलर आहे, बॉटमला मी बाय करणार आहे आणि हे झाल्यानंतर मला मोठा ट्रेड मिळणार आहे. कारण लक्षात ठेवायचं, स्टॉप लॉस लहान असणं गरजेचं आहे, तेव्हा रिस्क. मी एक रुपयाची रिस्क घेतो आणि मला दोन रुपये भेटतात, तर मला या ठिकाणी एक रुपयाचं प्रॉफिट आहे. या हिशोबाने भरपूर ट्रेडर काय करताना स्टॉप लॉस खूप मोठा राहतो किंवा स्टॉप लॉस त्यांच्या डोक्यातच नसतो, फक्त ते अरे हे ब्रेकआउट झालंय मी इथे एंट्री करतोय. तर या प्रकारे ट्रेड घेतला ना तुम्ही ट्रॅप होण्याचे चान्सेस खूप जास्ती मित्रांनो. त्यामुळे आपल्याला स्टॉप लॉससाठी बॉटम पाहायचा आहे की आपल्याला एक रेंज माहिती पडलेली की ह्या रेंजच्या खाली मार्केट जाणार नाही आणि कधी गेलं तर इथून खूप मोठा फॉल हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मला याच ठिकाणी कुठेतरी एक्झिट व्हायचं आहे जेणेकरून माझा लॉस होणार नाही. आणि याला रिव्हर्स स्ट्रॅटर्जीमध्ये पण तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता. जसंही हे ब्रेकआउट होतं तर तुम्ही वरच्या साईडला स्टॉप लॉस लावून नवीन एंट्री करू शकतात, कारण तुमचं हे बॉटमवाले जे पॅटर्न होतं ते फेल झालंय. तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि तुम्हाला यावर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट नक्की करा की पॅटर्न फेल झाल्यानंतर काय करायचं, कारण तुम्ही लक्षात ठेवा पॅटर्न जेव्हाही फेल होतो ना तेव्हा सगळ्यात मोठं प्रॉफिट पाहायला मिळतं. तर दोन्ही साईडला रिव्हर्सल ट्रेड करता यायला हवा मित्रांनो, लगेच अशी आपलं माइंडसेट हवं. व्हिडिओ कधी आवडत असेल लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि अशाच प्रकारच्या युनिक कंटेंटसाठी Marathi money चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.